काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, सुमारे 1.5 तासपर्यंत भजन करूनही श्रीगुरूंच्या झोपेत काडीमात्रही फरक जाणवेना. जागृतीची चिन्हे दिसेनात. गणेशवाडीचे आमंत्रित सर्व ब्राह्मण आले. इतके होईपर्यंत 2 तास दिवस वर आला. इतक्या टाळ्यांच्या गोंगाटाने देखील श्रीगुरूंना जाग येण्याचे चिन्ह दिसेना. तेव्हा मात्र सर्वांच्या तोंडचे पाणी पळाले. श्रीगुरूंचे आदल्या दिवशीचे एक एक बोल त्यांना आठवू लागले. धीर करून पण हलक्या हाताने तीर्थस्वरूप हरिपंतांनी भोवती बांधलेला पडदा दूर करून पाहिले तेव्हा श्रीगुरूंचा श्वासोच्छ्वास व्यवस्थित चालला असल्याचे त्यांना दिसले. एकंदरीने हे लक्षण बरे नव्हे असे ठरवून गणेशवाडी व कागवाड येथे निरोप पाठवून त्यांनी वैद्याला बोलावून घेतले. वैद्य येताक्षणीच त्यांनी श्रीगुरूंची नाडी तपासली व सर्व नाड्या मंद झाल्या आहेत, त्यावरून त्यांचा निर्याणकाळ अगदी जवळ आला आहे असे निदान केले व सर्वांना सांगितले. वैद्यांचे हे निदान ऐकताच सर्व भाविक भक्तांची स्थिती काय झाली असेल याची प्रत्येकाने आपल्या मनात कल्पनाच केलेली बरी. त्याचे वर्णन करणे अशक्यप्राय आहे. सर्वांची तोंडे सुकली असल्यास व दुःखानलाने व्यापली गेली असल्यास नवल काय? तरीपण काही तासांपूर्वीच हसत हसत श्रीगुरूंनी केलेल्या उपदेशाची आठवण होऊन तिने मात्र विवेकावर मात केली. गदग येथे राहत असलेले श्रीगुरूंचे पुतणे तीर्थस्वरूप भीमराव गाडगोळी व मिरजेस राहत असलेले श्रीरामभक्त श्रीमंत अप्पासाहेब पटवर्धन कागवाडकर यांना तात्काळ तारा करण्यात आल्या. इकडे तीर्थस्वरूप हरिपंतांनी आदल्या दिवशी श्रीगुरूंनी आपल्यास केलेली आज्ञा आठवून सर्वांना कोणीही डोळ्यातून पाणी काढू नये, सर्वांनी श्रीरामनामाचे स्मरण केले पाहिजे असे खिन्न वदनाने पण अश्रुपूर्ण नयनांनी विनंती केली. इतक्यात कागवाडहून श्री गणुबुवा रामदासी हे श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे श्रीरामरायाचे चरणतीर्थ घेऊन दाखल झाले. ते श्रीरामरायाचे चरणतीर्थ श्रीगुरूंच्या मुखात घालण्यात आले.
त्याचप्रमाणे कानात तुळशीपत्रेही ठेवण्यात आली. उशाजवळ भगवद्गीता ठेवली गेली. या प्रकारे लोकोपचाराची सर्व कामे तीर्थस्वरूप हरिपंतांनी पार पाडली. इतके होईपर्यंत 10 वाजण्याचा सुमार झाला. त्यावेळी श्रीगुरूंना खाली निजविण्यासाठी प्रथम जमीन शेणाने सारवून त्यावर उत्तम रांगोळी घालून कांबळे अंथरण्यात आले. त्यानंतर श्रीगुरूंना त्यावर निजविण्यात आले. डोक्याखाली एक तक्क्या ठेवण्यात आला. अदमासे 10:30 वाजता श्रीगुरूंनी छातीवर ठेवलेले आपले दोन्ही हात तेथून काढून खाली ठेवले. सर्व लोक दुःखाश्रू ढाळीत पण पापण्यांची उघडझाप न करता एकटक श्रीगुरूंच्या मुखाकडे पाहात न बोलता उभे होते. पुढे 2-3 सेकंदातच श्रीगुरूंनी झोपेतून जागे झाल्याप्रमाणे चांगले डोळे उघडून सभोवार उभ्या असलेल्या आपल्या भक्तपरिवाराकडे प्रेमपूर्ण दृष्टीने पाहिले. ते पाहून तेथे असलेल्या सर्व लोकांना श्रीगुरू जागे झाल्याचाच भास झाला. एकदम ते दुःखमय वातावरण कोठल्या कोठे पार नाहीसे झाले. कदाचित आपण केलेल्या तयारीची क्षणभर सर्वांना खंतही वाटली असेल. इतक्यात श्रीगुरूंनी हास्यवदन करून पुन्हा एकदा सर्वांकडे प्रेमपूर्ण कृपाकटाक्ष टाकला व 1-2 सेकंदातच मुखाने श्रीराम असे म्हणून प्राणवायूस बाहेर घालवून आपले तोंड व डोळे मिटले ते कायमचेच. असे झाले तरीदेखील श्रीगुरूंची चर्या प्रफुल्लित होती. चेहऱ्यावर हास्याची छटा विलसत होती. खरोखर श्री सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांची आत्मज्योत श्रीरामरूप पावून श्रीमन्महाराजांच्या स्वरूपात लीन झाली हेच सत्य होय, त्रिवार सत्य होय. श्रीगुरूंच्या अंतःकाळी हजर असणारे व श्रीगुरूंनी सहजगत्या केलेला देहत्याग स्वतःच्या डोळ्यांनी पाहणारे सर्व भाविक भक्त परमधन्य होत, यात शंका नाही. यावरून शरण म्हणजे काय ते मरणात पाहावे या अर्थाची कानडी भाषेतील म्हण खरोखर खोटी नव्हे हे पटल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे श्रीगुरूंनी शके 1840 कालयुक्ताक्षी संवत्सरी भाद्रपद वद्य अमावस्येच्या दिवशी सकाळी 10:40 या वेळी आपला जडदेह टाकून श्रीरामरूपात ऐक्य स्थापन केले. अशा या परमपरात्पर परब्रह्मस्वरूपी पुण्यपुरुषास सच्चिदानंद घन श्री सद्गुरुनाथांच्या चरणी या पामर लेखकाचा अनंतानंत नमस्कार असो. जय जय रघुवीर समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज की जय. असो. साधक हो, सर्व भक्तांनी मिळून परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या सूचनावजा बोलांचे स्मरण केले व जलसमाधीच्या तयारीस सुरुवात केली. त्याची तयारी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.